सर्वात जास्त अन्याय होत असेल तर तो आदिवासी समाजावर, समाजसेवक संतोषदादा ठाकूर. दुरशेत रस्त्यावर होणाऱ्या अवजड वा अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासामुळे जलसमाधी आंदोलन. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक विविध संघटना आल्या होत्या.
आज तुम्ही बसलात, काय नेमका तुमचा प्रश्न आहे, काय नेमकी भूमिका आहे?
आम्हाला जायला कॉलेजला जायला त्रास होते, खूप त्रास होते. मातीतून जायला लागते आम्हाला, खूपच त्रास होते. तरी प्रशासन जागा होत नाही, तरी काय करायचं आम्ही सांगा तुम्ही.
जर तुम्हाला हा भयमुक्त रस्ता मिळाला नाही तर तुमचं काय करणार तुम्ही आता?
आम्ही आता पाण्यात उतरून डायरेक्ट आंदोलन, जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
जलसमाधी घेणार पूर्ण?
हा.
मागच्या वेळी पण पण असंच मागच्या वेळी पण सतरा जूनला आंदोलन केलं होतं आणि पंधरा दिवसाचं टायमिंग दिलं होतं, तरी पण प्रशासनाने काहीच केलं नाही.
पंधरा दिवसातून टाइम.
पण यावेळी पण यावेळी आम्ही जलसमाधी घेऊ आणि त्यांना दाखवून देऊ.
संतोषदादा ठाकूर यांनी बोलताना सांगितलं की सर्वात जास्त अन्याय होत असेल तर तो आदिवासी बांधवांवर,
की जर कुठल्या आदिवासी वाड्या वस्त्यांना जर रस्ते नसतील तर आम्ही म्हणणार आहोत, साहेब आमच्याकडे दगडखाना ना. का सांगा, तोही किती जाडीचा माहितीये का? मुंबई गोवा हायवेला जेवढी मोठी लेअर नाहीये तेवढी मोठी लेअर आमच्या आदिवासी तिकडे वाडी रस्त्याला. खरंच तो त्यांच्यासाठी आहे का? पण पण तो पैसा तुमच्याच खर्चातून, तुमच्याकडूनच, तुमच्या नावावरच घेतलेला आहे. तीन वर्क ऑर्डर आहेत त्या, तीन वर्क ऑर्डर आहेत त्या वर्क ऑर्डर.
डोंगर भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांवर यांना रस्ता नाही, सुख सुविधा मिळत नाहीत, असा अन्याय या आदिवासी बांधवांवर होत आहे. जलसमाधी आज घेण्याचे कारण की होणारी अवजड वाहतूक बंद व्हावी. मोठ्या प्रमाणात दगड क्रेशर खाणी या दूरशेत भागामध्ये आहेत, त्याचा फटका या ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात होत आहे. वारंवार शासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा याच्यावर कारवाई होत नाही. जर भयमुक्त रस्ता दुरशेत ग्रामस्थांना मिळाला नाही तर यापुढेही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
शासनाने दिलेला शब्द पाळला गेला नाही. वारंवार विचारणा करून सुद्धा यांच्यावर कुठेही कार्यवाही होत नाही. मग न्याय कोणाकडे मागायचा असा अहवाल दूरशेत ग्रामस्थ करत आहेत. संतोषदादा ठाकूर यांनी बोलताना सांगितलं की दिवसाला चारशे ते पाचशे डंपर या रस्त्यावरून ओव्हरलोड चालतात, यांना परवानगी दिल्या कोणी? वेळोवेळी शासन दरबारी बैठक घेऊन सुद्धा या खाण मालकांवर कारवाई होत नाही. मग न्याय कोणाकडे मागायचा? दरडग्रस्त पूरग्रस्त गाव घोषित असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात दगडखानी क्रेशर यांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे, म्हणून आज आम्ही जलसमाधी घेत आहोत असं संतोषदादा ठाकूर यांनी सांगितलं. पेण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
जायचंच आहे. जाणार ना? वाहून गेलं तर चालेल ना? जबाबदार कोण? तुम्ही वाहून गेला तर जबाबदार कोण? हा, त्यामुळे मी नाही बोललोय, लोक बोलली.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.